जय शनिदेव, जय श्रीराम, रामकृष्ण हरी माऊली. आपला आजचा विषय आहे गुरुकृपेमुळे तीन मातांना त्यांच्या मरण पावलेल्या मुलांचे पुन्हा दर्शन झाले. माऊली, हा काही आपला जो आजचा विषय आहे गुरुकृपेचे महत्त्व, हा खूप मोठा विषय आहे. हा व्हिडिओ आपण पूर्ण बघावा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे, शेअर करावे. तर काय की माऊली, आपल्या ह्या कलियुगामध्ये ह्या चालू जीवन प्रत्येक व्यक्ती हा दुःखी आहे आणि काही लोकांना आर्थिक समस्या, काही लोकांना शारीरिक, काही लोकांना मानसिक, प्रत्येक व्यक्तीला काही ना काहीतरी दुःख असते. पण ह्या दुःखाच्या सागरातून आपण बाहेर कसे निघावे याचा उपाय लोकांना सापडत नाही आणि ह्या दुःखाच्या सागरामध्ये लोक हे आणखी डुबत जातात, आणखी खोलवर दरीमध्ये जातात. तर ह्या लालची युगामध्ये, स्वार्थी युगामध्ये आणि धावत्या युगामध्ये जे काही प्रत्येक व्यक्ती हा दुःखी आहे तर त्याला दुःखाच्या बाहेर जर निघण्याचा जर मार्ग पाहिजे असेल किंवा उपाय पाहिजे असेल तर त्याचा मार्ग आणि उपाय म्हणजे की गुरु होय. ज्या व्यक्तीने गुरु केलेला आहे, जो व्यक्ती गुरुच्या सानिध्यामध्ये आहे आणि जो व्यक्ती गुरुची तन मन धनाने नेहमी सेवा करतो तो व्यक्ती नक्कीच या दुःखाच्या सागरातून बाहेर पडतो. आणि दुःखाच्या सागरातून तर बाहेर पडतो, पण तो व्यक्ती सरासरी दुःखामध्ये पडतसुद्धा नाही. जरी करता पडला तरी त्याच्या गुरुमध्ये तेवढी शक्ती असते, गुरुच्या कृपेमुळे तो व्यक्ती दुःखाच्या बाहेर हा ताबडतोब निघत असतो. तर हा गुरुकृपेचा जो काही आपला आजचा विषय आहे हा खूप महत्त्वाचा आहे. आणि सनातन धर्मामध्ये गुरुला एवढे महत्त्व आहे की त्रिदेवापेक्षा गुरुला श्रेष्ठ मानलेले आहे. गुरु आपल्याला अंधकारातून प्रकाशाकडे नेत असतो. गुरुकृपेमुळे अनेक चमत्कार होतात, गुरुच्या आशीर्वादामुळे आपले अनेक संकटही तरतात. पण काय की लोकांना गुरुचं महत्त्व माहिती नाही, गुरू कसा करावा हे माहिती नाही, गुरुची सेवा कशी करावी हे माहिती नाही, गुरुच्या सानिध्यामध्ये कसे राहावे हे माहीत नाही, गुरु कोणता करावा हे माहीत नाही. तर ह्या सगळ्या सविस्तर चर्चा करणार आहोत. प्रथम मी आपल्याला सांगतो की गुरु असा करावा की त्या गुरुकडे सखोल ज्ञान असले पाहिजे. इंद्रजाल विद्या आणि नारायणी विद्या दोन्ही विद्येचे ज्ञान असले पाहिजे. कारण की माऊली, इंद्रजाल विद्या ही भगवान शिवची विद्या आहे आणि नारायणी विद्या ही भगवान नारायणची विद्या आहे. आणि ब्रह्मांड ज्या काही दोन शक्ती चालवतात, एक भगवान शिवची शक्ती आणि नारायणची शक्ती. भगवान श्रीहरी नारायण म्हणजे दिवस आहे, भगवान शिव म्हणजे रात्र आहे. या दोन शक्ती ब्रह्मांडाला चालवत असतात. त्यामुळे या दोन्ही शक्तींचे ज्ञान ज्या गुरुकडे असते त्या विद्या ज्या काही इंद्रजाल विद्या आणि नारायणी विद्या आहेत या विद्येबद्दल पूर्ण माहिती त्या गुरुपाशी असते. तर तो गुरु आपल्याला नक्कीच संकटातून दूर हा काढू शकतो, आपल्याला चांगला मार्ग देऊ शकतो, चांगली दिशा आपल्याला देऊ शकतो. कारण की बऱ्याचशा लोकांपाशी काय असतं की नारायणी विद्या असते तर इंद्रजाल विद्या म्हणजे भगवान शिवची काही विद्या नसते, तर त्यांना ज्ञान ते हे भरपूर असते. पण माझ्या मते की जसं की आपल्या शरीराला जे दोन हात असतात, जेव्हा आपल्या शरीराला दोन हात असतील तेव्हाच आपले शरीर हे पूर्ण होते, एका हाताने आपले शरीर पूर्ण होत नाही. तर त्यामुळे गुरुपाशी या दोन्ही पण विद्येचे ज्ञान असणे आवश्यक असते.
आता गुरु केल्याच्या नंतर गुरुच्या सानिध्यामध्ये आपण हे नेहमी राहिले पाहिजे. काही लोक काय करतात की जो गुरु करतात आणि फक्त गुरुपौर्णिमालाच गुरुच्या सानिध्यामध्ये जातात किंवा गुरुची आठवण काढतात. तर माझ्या मते असे नाही की जर आपण गुरु केला तर महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेला गुरुला आपण गुरुची आठवण केली पाहिजे, गुरुच्या दर्शनासाठी आपण गेले पाहिजे, गुरुकडनं काही ना काहीतरी आपण शिकले पाहिजे आणि काही जे आपल्या प्रयत्नाने किंवा जेवढे आपल्यामध्ये क्षमता आहे त्या क्षमतेप्रमाणे आपण तन मन धनाने गुरुचीही सेवा त्या दिवशी केली पाहिजे. काय की आपण गुरुच्या सानिध्यामध्ये नेहमी जर आपण राहिलो, गुरुच्या आशीर्वाद जर आपल्याला नेहमी हा प्राप्त झाला, गुरुचा सल्ला आपल्याला नेहमी प्राप्त झाला, तर आपण संकटामध्ये सरासरी आपण पडतच नाही. आणि जर पडलो तरी जर आपण त्या गुरुकृपेमुळे, गुरुच्या सल्ल्यामुळे, आशीर्वादामुळे आपल्याला त्या दुःखाच्या सागरातून आपल्याला बाहेर निघण्यासाठी आपल्याला मदत मिळते. पण काही लोक गुरु करतात आणि गुरूंना विसरून जातात, पाच वर्ष, दहा वर्ष किंवा अनेक वर्ष गुरुची आठवणसुद्धा काढत नाहीत. तसे गुरुची सेवा करून काही फायदा नाही किंवा तसा गुरु करून काही फायदा नाही. गुरु हा केल्याच्या नंतर माझ्या मते प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेला गुरुच्या शरण गेले पाहिजे, गुरुचा आशीर्वाद घेतला पाहिजे, गुरुच्या सानिध्यामध्ये राहिले पाहिजे, गुरुकडनं अनेक मंत्र, अनेक विद्या शिकल्या पाहिजे आणि जे आपले काही दुःख आहेत त्या दुःखावर सुद्धा आपण गुरुकडनं आपण हे सल्ला घेतला पाहिजे. चला तर माऊली, जो आपला आजचा मुख्य विषय आहे की गुरुकृपेमुळे तीन मातांना त्यांच्या मरण पावलेल्या मुलांचे पुन्हा दर्शन झाले. हा चमत्कार कधी झाला, कसा झाला, याबद्दल मी तुम्हाला शास्त्र आधारित माहिती तुम्हाला देणार आहे, प्रमाण देणार आहे. तर माऊली, ही जी घटना आहे द्वापार युगामधली आहे. माता कुंती, माता गांधारी आणि माता सुभद्रा यांचे जे काही मुलं महाभारतामध्ये युद्धामध्ये मरण पावले होते, ते या तिन्ही मातांनी व्यास ऋषींना विनंती केली की हे साधो, हे गुरुजी, हे व्यासजी, आमच्या मुलांना, आमच्या बाळांना आम्ही शेवटच्या क्षणी युद्धामध्ये बघितले नाही, पाहिले नाही आणि डोळे भरून पाहिले नाही, तर आम्ही खूप दुःखी आहोत. आम्हाला एकदा आमची इच्छा आहे की तुमच्या तपोबलाने आम्हाला आमच्या मुलांचे दर्शन तुम्ही करून द्यावे, ही तुम्हाला विनंती आहे. आणि व्यास ऋषींनी त्यांच्या तपोबलाने त्या तिन्ही मातांची जी काही इच्छा आहे पूर्ण केली आणि त्यांच्या मुलांचे त्यांना दर्शन पुन्हा घडून आणले. जे माता गांधारी आहे, माता गांधारीला दुर्योधनाचे दर्शन घडून आणले, माता कुंतीला कर्णाचे दर्शन घडून आणले, माता सुभद्राला अभिमन्यूचे दर्शन घडून आणले. तर हे जे काही शास्त्राधारित प्रमाण आहे हे देवी भागवतामध्ये स्कंद दुसरामध्ये सातव्या अध्यायामध्ये जी माहिती दिलेली आहे, ती मी जर तुम्हाला बघण्याची वाचण्याची इच्छा असेल देवी भागवतामध्ये तुम्ही हे वाचू शकता, स्कंद दोनमध्ये सातव्या अध्यायामध्ये. तर जे काही माता कुंती व्यासजींना विनंती करते, तर चोपन्न नंबरचा जो काही श्लोक आहे त्यामध्ये माता कुंती व्यास ऋषींना विनंती करते की कृष्ण कर्णस्तु पुत्रो मे जात मात्रस्तु वीक्षित मनो मे तप्यते व्यर्थम दर्शस्व तपोधन. त्यानंतर जो काही पंचावन्न नंबरचा जो काही श्लोक आहे त्यामध्ये माता गांधारी ही व्यास व्यास ऋषींना विनंती करते, प्रार्थना करते. दुर्योधनो रणो गच्छ दूषितो न मया सुमुने तम दर्शय मुनिश्रेष्ठ पुत्रम मे त्व सहानुजम. त्यानंतर माता सुभद्रा व्यास ऋषींना विनंती करते, अभिमन्यू महावीरम प्राणदप्य धिकम प्रियम, छप्पन नंबरच्या श्लोकामध्ये. तर काय की या तिन्ही माता गुरूंना विनंती करतात की आम्हाला आमच्या मुलांना शेवटच्या क्षणी आम्ही बघितले नाही, डोळे भरून पाहिले नाही, तर हे व्यासजी, हे गुरुजी, हे हे साधू आम्हाला एकदा त्यांचे दर्शन तुम्ही घडून आणा. आणि जे काही व्यास ऋषी असतात त्यांच्या तपोबलाने त्या तिन्ही मातांचे जे काही पुत्र असतात मरण पावलेले ते पुन्हा स्वर्गातून त्यांना बोलून त्यांचे दर्शन घडून आणतात. तर हा एवढा मोठा म्हणजे चमत्कार गुरुमध्ये असतो आणि गुरुकृपेमुळे एवढे काही चमत्कार घडत असतात. तर माझा हाच आपल्याला सांगण्याचा उद्देश आहे की प्रत्येक सनातन धर्मातील व्यक्तीनं गुरु करावा, गुरुच्या सानिध्यामध्ये राहावे, गुरुची कृपा प्राप्त करावी, गुरुची सेवा करावी आणि गुरुकडनं काहीतरी शिकावे, जेणेकरून जो आपल्या जीवनातील अंधकार हा नेहमी दूर होईल. पण गुरु कसा करावा, गुरुच्या अंगामध्ये कोणती क्षमता असली पाहिजे, गुरुपाशी कोणते ज्ञान असले पाहिजे, हे सगळे मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आपल्याला जर हा आजचा व्हिडिओ जर खूपच आवडला असेल, चांगला वाटला असेल, छान वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय शनिदेव, जय श्रीराम, रामकृष्ण हरी.